एका मुलाबद्दल तिला आकर्षण वाटू लागतं, त्याच्यासोबत ओळख होते, हसता हसता बोलता बोलता त्याच्यावरती प्रेम जडतं, लग्न होते आणि काही दिवसांनी असं काय होतं की त्याच्यावरती जे प्रेम होतं ते प्रेम शत्रुतेत बदलतं आणि ज्याच्यासोबत तिने अख्खं आयुष्य घालवण्याचा विचार केला होता त्याच्याच ती जीवावर उठते. आजची जी सत्य घटना आहे ही याचं जिवंत उदाहरण आहे. नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे अमरावतीच्या पथरोड येथील झेंडा चौक येथील अरविंद नजीर सुरत्ने, वय वर्ष 37, या मुलाचे एका मुलीसोबत प्रेमविवाह होतो. दोघांचं एकमेकांवरती प्रेम जडतं आणि दोघे ठरवतात की आपण एकमेकांसोबत लग्न करू, सुखाने राहू. दोघांचे लग्न होते आणि साहजिकच लग्नानंतर यांना मुलं देखील होतात. दोन मुलं आणि पत्नी या तिघांसमवेत हा अरविंद एका भाड्याच्या घरात राहत असतो. भाड्याच्या घरात राहतात यावरून आपल्या लक्षात आले असेल की हे एक सर्वसाधारण कुटुंब होतं. कष्ट केल्याशिवाय भाकर मिळणार नाही या पद्धतीचं हे कुटुंब. परंतु अरविंद आणि त्याच्या पत्नीचा प्रेमविवाह झालेला होता. दोघेही एकमेकांपासून खुश होते. दोघांना सर्व परिस्थितीची जाणीव होती. दोघेही अगदी व्यवस्थित त्यांचा संसार करत होते. जीवनयापन करण्यासाठी हा अरविंद काही काम करायचा, म्हणून पत्नीलाही वाटले की आपण देखील याची काहीतरी मदत करावी, आपण देखील कुठेतरी काम शोधावे, काम करावे, जेणेकरून दोघांनाही पैसे येतील आणि व्यवस्थित राहता येईल. पुढे चालून मुलांचा खर्च वाढेल, सर्व गोष्टी वाढतील, त्यामुळे मी देखील काम करणे गरजेचे आहे. दोघांचे ठरते आणि त्यानुसार ही अरविंदची पत्नी ते ज्या भाड्याच्या घरात राहत होते त्या घर मालकाला सांगते की काहीतरी काम असले तर मला सांगा. त्यावरती तो घरमालक जो होता अमित लवकुश मिश्रा, वय वर्ष 33, तो बिना लग्नाचा मुलगा होता. तो तिला म्हणतो की कुठेतरी काम शोधण्याची काय गरज आहे, मलाच एक बाई पाहिजे आहे जेवण बनवण्यासाठी. त्यावरती सर्व गोष्टी ठरतात. तो तिला कामाचे किती पैसे देईल वगैरे वगैरे सर्व ठरतं. अरविंदला देखील ते मान्य होतं आणि त्यानुसार तो अमित तिला त्याच्या घरी बोलावतो. खरं तर त्याला बाई कामासाठी नव्हती पाहिजे, तर त्याला त्याच्या कामासाठी ती बाई पाहिजे होती. परंतु यापासून अंजान असलेल्या अरविंद आणि अरविंदच्या पत्नीला ही गोष्ट अजिबात माहीत नव्हती. अमितच्या मनात होते की अरविंदच्या पत्नीला काहीही करून भोगायचे, कारण अमित बिना लग्नाचा होता.
त्याला इच्छा होती की याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करायचे, परंतु हे अरविंदला माहीत नव्हते. जशी जशी अरविंदची पत्नी अमितच्या घरी स्वयंपाक करण्यासाठी यायची तसा हा अमित तिचे कौतुक करू लागतो. अमित तिला म्हणतो, वा काय जेवण बनवता तुम्ही, आजपर्यंत असं जेवण मी कोणाच्याच हातचं खाल्लेलं नाही. अगदी हॉटेलमध्ये सुद्धा या टेस्टची भाजी बनत नाही, तुमच्यासारखी भाजी जगातील कोणती स्त्री बनवू शकत नाही. असं तो अमित तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवत राहिला आणि ती अरविंदची पत्नी त्या गोष्टींपासून खुश होत राहिली. तिची स्वतःची तारीफ ऐकून ती झाडावर चढत राहिली आणि तिला तो अमित आवडू लागला. हळूहळू तारीफ करता करता, हसता हसता, बोलता बोलता दोघांमध्ये जे नको व्हायला होते तेच झाले. आता दोघांमध्ये सूत जुळलं आणि स्वयंपाक करता करता दोघांमध्ये संबंध देखील प्रस्थापित होण्यास सुरुवात झाली. या गोष्टीपासून अंजान असलेल्या अरविंदला मात्र वाटायचं की आपण लव्ह मॅरेज केलेलं आहे, प्रेमाची आपली बायको आहे, ती आपल्याला असा दगाफटका देऊच शकत नाही. परंतु त्याला हे माहीत नव्हतं की त्याच्या पत्नीने त्याच्यावरती प्रेम करून लग्न केलं होतं. जसं ती त्याच्यावरती प्रेम करू शकते तसं तिला दुसराही कोणीतरी आवडू शकतो आणि ती दुसऱ्यावरही प्रेम करू शकते, याला सोडून दुसऱ्यासोबत देखील लग्न करू शकते. त्यामुळे मी नेहमी सांगतो की लव्ह मॅरेजला आपला विरोध नाही, परंतु एखादी मुलगी सहज एका झलकमध्ये आपल्याला पटते, आपल्याला हो म्हणते, अशा मुलीवरती प्रेम करू नका. जर तुम्हाला काहीच प्रयत्न करावे लागले नाही तिला पटवण्यासाठी, ती एका सेकंदात पटली तर समजून जा तिने तुमचा पैसा बघितला असेल किंवा तुमचं शरीर बघितलं असेल. जर पैसा आणि शरीर बघून तिने प्रेम केलं असेल तर तुमच्यापेक्षा जास्त पैशांवाले, तुमच्यापेक्षा आकर्षक शरीर दिसणाऱ्या व्यक्ती भरपूर आहेत. त्यामुळे तुमच्यासोबत दगाफटका कधी होऊ शकतो. त्यामुळे लव्ह मॅरेजला आपला विरोध नाही, परंतु लव्ह मॅरेज करताना विचारपूर्वक करा. तुम्हाला 100 वेळा प्रयत्न करून जर मुलगी हो म्हटली असेल तर ती गॅरंटेड मुलगी असणार, एवढे गोष्ट लक्षात ठेवा. बाकी शेवटी तुमची चॉईस आहे, तुमच्या पद्धतीने जसं करायचं तसं करा. आता मात्र अरविंदच्या पत्नीला जेव्हा जेव्हा स्वयंपाक करण्यासाठी अमितकडे जायचे असायचे तेव्हा ती जणू काही घोड्यावरतीच असायची. ती अरविंदला नेहमी घाय करायची की मला स्वयंपाकासाठी जायचे आहे, मला आज लवकर बोलावले आहे, आज जास्त स्वयंपाक आहे, मला यायला उशीर होईल. हे एक दिवस झाले, 2 दिवस झाले, परंतु कालांतराने ही गोष्ट अरविंदच्या लक्षात येऊ लागली की आपली पत्नी ही अमितच्या घरी जाण्यासाठी खूप उत्सुक असते. ती इकडून जाताना लवकर जाते आणि तिकडून येताना खूप उशिरा येते. त्यामुळे अरविंदला आता पत्नीवरती संशय येऊ लागला.
आणि याच संशयामुळे त्याने त्याच्या पत्नीला विचारले की नक्की भानगड काय आहे, नेमकं चालू काय आहे, इकडून जाताना लवकर जाते, तिकडून येताना लेट येते. त्यावरती त्याची पत्नी म्हणायची की तसं काहीच नाही, माझ्यावरती संशय घेणार असाल तर याद राखा. तिकडून ती दमदाटी करायची, त्यामुळे इकडून याला काय करावे सुचत नव्हते. परंतु याचा संशय आणखी वाढत गेला. त्याचं कारण असं होतं की जेवढे पैसे त्या स्वयंपाकाचे ठरलेले होते त्या पैशांपेक्षा जास्त पैसे त्याला त्याच्या पत्नीकडे दिसायला लागले होते. आता त्याला त्याचा संशय आणखी वाढत गेला आणि त्यामुळे तो जिच्यासोबत प्रेम करून लग्न केलं होतं तिच्यासोबत आता भयंकर वाद घालायला लागला. आणि या संशयात आणखी भर पडली, कारण एक दिवस त्या अमितने काय केले, यांच्या घरचा सिलेंडर संपलेला होता, गॅस संपलेला होता आणि त्या अमितने तो भरलेला गॅस सिलेंडर यांच्या घरी आयता मायता आणून दिला. आता मात्र अरविंदची सटकली. आपल्या घरचा गॅस सिलेंडर संपला, तू मला सांगितलं पाहिजे, तर तू त्या अमितला कसं काय सांगितलं? तो नक्की तुझा मालक आहे की तुझा नोकर आहे आणि तो तुला तुझ्या कामाचे एक्स्ट्रा पैसे कसे काय देतोय? यावरून अरविंदला आता मात्र खात्री पटली होती की आपली पत्नी तिकडे जाऊन काहीतरी चाळे करत आहे, काहीतरी शेण खात आहे. त्यावरून अरविंदचा आणि अरविंदच्या पत्नीचा भयंकर वाद झाला आणि या वादामुळे चिडलेल्या पत्नीने ठरवून टाकले की आता मात्र अरविंदला आपल्या आयुष्यातून काढल्याशिवाय थांबायचे नाही. त्यानुसार तिने तिच्या प्रियकराला म्हणजे अमितला सांगितले की अरविंद आता मला खूप त्रास देतोय, माझ्यासोबत जोरदार भांडण करत आहे, याला जर संपवलं नाही तर मात्र मी स्वतः संपून जाईल. त्यावरती तो अमित म्हणाला, मग भीतेच कशाला, मी तुझ्यासोबत आहे. दोघांमध्ये ठरलं की त्याला कसं मारायचं. अमितने सांगितलं की मी तुला झोपेच्या गोळ्या आणून देतो, तेवढ्या गोळ्या फक्त तू त्याच्या जेवणामध्ये घाल. त्यानुसार मंगळवारचा दिवस उजाडला. संध्याकाळ झाली. अरविंदची पत्नी घरचा स्वयंपाक बनवत असताना तिने गुपचूप अरविंदच्या नकळत झोपेच्या गोळ्या त्याच्या जेवणाच्या ताटामध्ये मिक्स केल्या. यापासून अंजान असलेल्या बिचाऱ्या अरविंदने ते जेवण केले आणि त्याला सुस्ती आली. तो झोपून गेला. तो इतका गाढ झोपला होता की शेजारी ढोल ताशे वाजवले तरी त्याला जाग आली नसती, कारण त्या गोळ्यांमध्ये तसा पावरच असतो. अरविंद झोपल्यानंतर त्याच्या पत्नीने तिच्या प्रेमी म्हणजे अमितला कॉल करून माहिती दिली की तो झोपला आहे. त्यानुसार अमित तिथे पोहोचला. मंगळवार 3 सप्टेंबर 2025ची रात्र होती. जसा तो तेथे आला तसं त्याने बघितलं की अरविंद गाढ झोपलेला आहे, काही केल्या उठत नाही.
त्याने लाकडी चॉपर आणले होते. त्यातील एक चॉपर त्याने अरविंदच्या पत्नीकडे दिला आणि दुसरा चॉपर त्याने घेतला आणि त्या बेसूद असलेल्या अरविंदवरती हल्ला करण्यास सुरुवात केली. त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या चेहऱ्यावरती त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर भयंकर वार करत होते. चेहरा रक्तबंबाळ झाला होता आणि दुर्दैवाने अरविंदचा तेथेच मृत्यू झाला होता. त्या अरविंदने ठरवले होते की ज्या पत्नीसोबत आपल्याला अख्खं आयुष्य घालवायचं आहे त्याच पत्नीने त्याच्यासोबत असं वाईट कृत्य केलं होतं. नवऱ्याला झोपेतच संपवलं होतं. नवऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. अरविंदचा भाऊ अशोकला ही गोष्ट समजली. तो घाईने तेथे आला. त्याने जेव्हा अरविंदचा चेहरा बघितला तेव्हा त्याला फार दुःख झाले. त्याने सर्वप्रथम याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोस्टमार्टम करण्यात आला आणि अगदी त्याच रात्री पोलिसांनी संशयित म्हणून त्या अमित लवकुश मिश्रा वय वर्ष 33ला अटक केली आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी अरविंदची पत्नी हिला देखील पोलिसांनी अटक केली. जेव्हा दोघांना दांडा दाखवण्यात आला तेव्हा मात्र दोघांनी त्यांचं कृत्य कबूल केलं, त्यांचा गुन्हा कबूल केला. आता यांच्या कृत्यानुसार कर्मानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिकले पाहिजे. या जगात अशा घटना घडत आहे, या आपल्यासोबत घडू नये म्हणून सजग रहा, सावध रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा आणि अशाच सत्य घटना नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.